विजयी वार्ता देण्या गडावर आवाज तोफेचा धडकला. विजयी वार्ता देण्या गडावर आवाज तोफेचा धडकला. शिवजन्माने शिवनेरीवर भगवा झेंडा फडकला. शिवजन्माने शिवनेरीवर भगवा झेंडा फडकला. माता जिजाई हर्षित झाली बाळ तो पाहुनी. माता जिजाई हर्षित झाली बाळ तो पाहुनी. वरद हस्ते तिने मागिला शिवाईला जाऊनी. माता जिजाई हर्षित झाली बाळ तो पाहुनी. माता जिजाई हर्षित झाली बाळ तो पाहुनी. वरद हस्ते तिने मागिला शिवाईला जाऊनी. वार्ता कळता राजा शहाजी, वार्ता कळता राजा शहाजी शिवनेरीवर थडकला. शिवजन्माने शिवनेरीवर भगवा झेंडा फडकला. शिवजन्माने शिवनेरीवर भगवा झेंडा फडकला. शिकवण आई जिजाऊंची त्या शिवबाली कामी. शिकवित होते दांडपट्टा दादोजी कोंडदेव नामी. शिकवित होते दांडपट्टा दादोजी कोंडदेव नामी. घोड्यावरती स्वार तो होता, घोड्यावरती स्वार तो होता. शिवबा कुठे ना अडकला, शिवबा कुठे ना अडकला. शिवजन्माने शिवनेरीवर भगवा झेंडा फडकला. शिवजन्माने शिवनेरीवर भगवा झेंडा फडकला. शिवरायांच्या जन्मामुळे खुश झाले मावळे. शिवरायांच्या जन्मामुळे खुश झाले मावळे. गुलाल सारे आनंद उधळे गळ्यात घालून गळे. शिवरायांच्या जन्मामुळे खुश झाले मावळे. गुलाल सारे आनंद उधळे गळ्यात घालून गळे. स्वराज्याचा वारस पाहून, स्वराज्याचा वारस पाहून वैरी मनात तडकला, तो वैरी मनात तडकला. शिवजन्माने शिवनेरीवर भगवा झेंडा फडकला. शिवजन्माने शिवनेरीवर भगवा झेंडा फडकला. आई भवानी प्रसन्न झाली, तलवार शिवबा दिली. आई भवानी प्रसन्न झाली, तलवार शिवबा दिली. हिंदवी त्या स्वराज्याची पहा स्थापना झाली. हिंदवी त्या स्वराज्याची पहा स्थापना झाली. गनिमी कावा करून मिलिंदा वैऱ्याला रणात सडवला, त्या वैऱ्याला रणात सडवला. शिवजन्माने शिवनेरीवर भगवा झेंडा फडकला. शिवजन्माने शिवनेरीवर भगवा झेंडा फडकला. विजयी वार्ता देण्या गडावर आवाज तोफेचा धडकला. विजयी वार्ता देण्या गडावर आवाज तोफेचा धडकला. शिवजन्माने शिवनेरीवर भगवा झेंडा फडकला. शिवजन्माने शिवनेरीवर भगवा झेंडा फडकला. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भेटूया अशाच एका नवीन गीतासहित, तोपर्यंत धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. तुम्हा सर्वांना शिवजन्मोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.